तर मित्रांनो, इथं आमचं हेल्दी Custard हे रेडी, fruits Custard रेडी झालेलं आहे. तर चला आता लगेच आता टेस्ट करून बघूया, कारण की भरपूर मस्त दिसायला आहे आणि लगेच टेस्ट करूया, टाईम न वेस्ट करता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं youtube चॅनलवरती. तर जय शिवराय सगळ्यांना. तर जसं की तुम्हाला माहीतच आहे की मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये सर्व लोक उपवास धरतात आणि त्यासाठीच आम्ही उपवासासाठी खास एक recipe चं व्हिडिओ करणार आहे तुम्हाला दाखवण्यासाठीच. तर आणि त्या recipe चं नाव आहे हेल्दी fruit Custard. तर ही recipe तुम्हाला दाखवतो, जर तुम्हाला माहीत नसेल तर नक्कीच ही तुम्ही घरी रेडी करून ट्राय करू शकता. अगदी चांगली आणि healthy आहे. चला तर मग recipe ला स्टार्ट करूयात. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता, म्हणजेच काही मिस नाही होणार. चला तर मग लगेचच स्टार्ट करूया. तर fruit Custard करण्यासाठी अर्धा लिटर दूध लागणार आहे आपल्याला. तर सर्वात आधी दूध घालून घ्यायचं आहे. तर इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याला उकळी काढाय काढून घ्यायची आहे. तर Custard करण्यासाठी इथं आहे आपल्याकडं Custard पावडर. तर ही आम्हाला Custard पावडर घालायची लागणार दुधामध्ये. तर आम्ही आता ह्याच्यामध्ये डायरेक्ट जर पावडर घातलं तर ह्याच्यामध्ये गाठी धरू शकतात. त्यासाठी इथं आम्ही साईडला एका बाउलमध्ये थंड दुधामध्ये ही पावडर घालून घ्यायची आहे. Custard पावडर तुम्हाला ही मार्केटमध्ये सहज भेटून जाईल. तर याच्यामध्ये घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर अर्धा लिटर दुधासाठी आपल्याला इथं दोन स्पून Custard पावडर घालून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने ही पेस्ट करून घ्यायची आहे Custard पावडर घालून व्यवस्थित. तर आपली इथं पेस्ट रेडी झालेली आहे. तर इथं दुधाला पण उकळी फुटलेली आहे आमच्या. तर इथं उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आता पेस्ट जे आम्ही रेडी केलेलं आहे हे घालून घ्यायचे आहे. तर दुधामध्ये घालून घेत आहे आता. तर पेस्ट घालून झाल्यानंतर असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता व्यवस्थित मिक्स करत राहायचं, म्हणजेच हलवत राहायला पाहिजे, नाहीतर याच्यामध्ये गाठी धरू शकतात. आणि याचा कलर पण बघू शकता किती मस्त आला आहे. आणि आता हे पेस्ट टाईप होतं आहे, म्हणजे याचा थिकनेस जो आहे तो जाड होतोय. तर इथे बघू शकता, दिसत असेल तुम्हाला.
तर इथे बघू शकता किती थिकनेस हा जाड झालेला आहे, थिकनेस वाढलेला आहे याचा. तर आमचं इथं हे रेडी झालेलं आहे. तर याच्यामध्ये अजून साखर ॲड करायची आहे. तर चला लगेचच साखर घालून घेऊया. तर आम्ही अर्धा लिटर दुधासाठी अर्धा बाउल इथं साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड पदार्थ आवडत असेल, म्हणजे गोड खायला आवडत असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. तर आम्ही जास्त गोड खात नाही, त्यासाठी आम्ही अर्धा कप बाउल साखर इथं घेतलेली आहे. चला तर मग ही एवढी घालून घ्यायची आहे. तर आता हलवत राहायचं आहे. तर साखर एक घालून पाच मिनटं व्यवस्थित ठेवून गॅसवरती मिक्स करत राहायला पाहिजे, म्हणजे ते जेणेकरून सगळी साखर वितळायला हवी. त्याच्यानंतर आमची जे पूर्ण हे Custard रेडी होईल आणि त्याच्यानंतर फक्त आम्हाला फ्रूट्स तेवढे घालावे लागतील. तर आता पाच मिनिट झालेले आहेत आणि हे आपले जे Custard आहे हे रेडी झालेलं आहे. तर आता हे थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, कारण की थंड झाल्यानंतरच हे Custard खायचं असतं आहे, तेव्हाच हे गोड लागते, स्वादिष्ट लागते. अजून याच्यामध्ये फ्रूट्स वगैरे घालायचे आहेत, तर पूर्ण बघत राहा, स्किप न करता. तर इथं कस्टर्डमध्ये घालण्यासाठी इथं साईडला आम्ही मी फळं घेतलेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. तर इथं ॲपल, डाळिंबर, केळं आणि चिकू आहे आणि त्याच्याचवरती डेकोरेटसाठी म्हणजे मस्त दिसायला इथं टुटी फुटी आहे. तर हे सगळे फ्रूट्स याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. अजून तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही ॲड करू शकता फळं, जेवढ म्हणजे आम्हाला जेवढी भेटली तेवढीच आम्ही इथं घेतलेले आहे, आणलेले आहेत. चला तर मग आता हे कस्टर्डमध्ये घालून घेऊयात आणि बघूयात की कशा प्रकारे लागते ते. चला चला तर मग आता हे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तर इथं झालेलं आहे थंड. तर इथे बघू शकता किती मस्त दिसत आहे. तर आता हे फ्रूट्स ॲड करून खायचे आहेत. तर ह्याच्या सगळ्यामध्ये घालायचं नाही फ्रूट अजिबात, कारण की जेवढं तुम्हाला लागणार आहे सध्या खायला, म्हणजेच एका बाउलमध्ये काढून घेऊन त्याच्यामध्ये फ्रूट्स घालून खायचं आहे. तर इथं बाउलमध्ये घेतलेलं आहे Custard. तर चला तर मग लगेचच आता याच्यामध्ये फ्रूट्स घालून घेऊयात. तुम्हाला जेवढे लागतील तेवढे तुम्ही घालून घेऊ शकता.
तर बघू शकता अशा पद्धतीनं फ्रूट्स घालून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता बाउल मोठा आहे आणि फुल झालेला आहे. तर याच्यामध्ये बघू शकता सगळे फ्रूट्स तुम्हाला दिसत असतील, डाळिंबर, चिकू, बनाना, ॲपल वगैरे. आणि वरती जे आहे ते टुटी फुटी घातलेलं आहे. तर चला इथं आपल्याला रेडी झालेली आहे recipe आमची ही कस्टर्डची. तर लगेचच आता टेस्ट करून बघूयात. तर मित्रांनो इथं आमचं हेल्दी Custard हे रेडी, fruits Custard रेडी झालेलं आहे. तर चला आता लगेचच आता टेस्ट करून बघूया, कारण की भरपूर मस्त दिसायला आहे आणि लगेच टेस्ट करूया, टाईम न वेस्ट करता. चला तर मग टेस्ट करून बघूयात. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात हे. तर बघूया टेस्ट, अगदी टेस्ट मस्त झालेले आहे. तर तुम्ही हे उपवासा उपवासासाठी नक्कीच घरी ट्राय करू शकता. मस्त आहे लागायला पण आणि टेस्टी healthy पण आहे, त्यासाठीच एकदम मस्त वाटतंय. करून बघा तुम्ही नक्की ट्राय. आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. चला तर मग भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.